लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे खेड आळंदी विधानसभा समन्वयक अतुल देशमुख भाजपमधून बाहेर पडलेत. त्यांनी खेडचे आमदार दिलीप मोहिते-पाटील आणि भाजपच्या ध्येय धोरणांवर नाराजी व्यक्त करत भाजपला रामराम केलाय. यश मिळालं तर ते दिलीप मोहिते पाटलांचं आणि अपयश आलं की ते अतुल देशमुखाचं, अशी मोहिते पाटलांची भूमिका असल्याची टीका देशमुखांनी केली आहे.
आज दोन दोन गुन्हे, तीन तीन गुन्हे माझ्यावरती खोटे होऊन माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जेलला जावं लागलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे. बरं, काम केल्यानंतर जर त्या ठिकाणी यश आलं तर ते माझ्यामुळं आलं आणि अपयश आलं तर ह्या लोकांनी काम नाही केलं म्हणून अपयशाचं खापर आमच्या माथ्यावर फोडायचं. आणि या कारणामुळं देखील मी आजचा निर्णय घ्यायला या ठिकाणी घेतला आहे.